रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं संत वचनामृत या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तीन श्लोक क्रमांक सात. पण तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हे व्हिडिओ पाहून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं, योग्य अशा कमेंट्स कराव्यात. आता आपण पाहतोय अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक सात आणि भगवंत अर्जुनाला सांगतायत, काय बोलतायत देव? अं यस्त्विनिंद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रियः कर्मयोगम आसक्तः सह विशिष्यते. अर्जुना, मनानं इंद्रियाचं नियमन करून जो आसक्त न होता कर्मेंद्रियानं कर्मयोगाला आरंभ करतो त्याची विशेष अशी योग्यता असते. बघा, कर्मेंद्रियाला ताब्यात घेऊन मनामध्ये विषयाचं चिंतन करणाऱ्याला दांभिक म्हटलं गेलेलं आहे. पण मनानं सर्व इंद्रियाचं नियमन करून कुठल्याही ह्याच्यामध्ये विषयामध्ये आसक्त न होता, कुठल्याही इंद्रियाच्या मागे न जाता कर्मेंद्रियानं कर्मयोगाला जो आरंभ करतो त्याची योग्यता अशी विशेष अशी योग्यता असते. म्हणजे मनुष्य हा काम करत असताना मनाचा विचार घेणं खूप महत्त्वाचं आहे. हाताला जे वाटतं, पायाला जे वाटतं, डोळ्याला जे वाटतं, कानाला जे वाटतं ते जर आपण करत राहू तर आपण पापाचे भागीदार निश्चितपणे होऊ. त्याच्यासाठी हाताला जे काही वाटेल ते मनाला वाट योग्य वाटतंय की नाही याचा विचार करून त्या हातानं कर्म करावं. पायाला जे काही वाटतंय ते तो विचार योग्य मनाला वाटतोय का नाही, तो योग्य आहे का नाही याचा विचार घेऊन मग जे कर्म करावं. आणि असा जो कर्म करतो त्याची विशेषता असते. इंद्रियाला आसक्त करून विषयाचं चिंतन करणाऱ्याला दांभिक म्हटलं गेलेलं आहे. आणि इंद्रियावरचं नियमन करून कर्मेंद्रियानं कर्म करण्यासाठी जो करत असतो त्याच्यासाठी त्याची योग्यता विशेषता विशेष योग्यतेचा त्याला समजलं गेलेलं आहे. आणि म्हणून माणसानं जीवनामध्ये कर्म करत असताना आपल्या मनाचा कधी कधी विचार घ्यायचा. कधी कधी म्हणण्यापेक्षा कुठलंही कर्म करत असताना मनाचा विचार घेऊनच कर्मासाठी प्रवृत्त होत जावं. भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी, भगवंताची भक्ती करण्यासाठी, भगवंताचं भजन करण्यासाठी शरीरानं आपण जाऊन भजन करून काही फायदा होणार नाही. तर त्याला सगळ्यात पहिल्यांदा आपणाला आपल्या मनाची मनाची तयारी असणं अपेक्षित आहे. मनाची तयारी असणं गरजेचं आहे. मनानं जर आपणाला वाटलं की आपणाला भजन करायचं तर त्या ठिकाणी केलेलं एक वेळा घेतलेलं नामस्मरण सुद्धा फलित होतं.
पण जर आपण मनाचीच तयारी नाही केली आणि उगाच भजन जर आपण करत राहू, अखंड भगवंताचं नामस्मरण घेत राहू, तर ते भजन, ते नाम फलित होऊ शकत नाही. आणि म्हणून मनाचे मनाचा जो निर्णय असतो तो खूप महत्त्वाचा आहे. जो इंद्रिया अज्ञान करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म नावेरी उचित जे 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 उचित आहे, जे समोर आलेलं कर्म आहे ते करत जाणे. अर्जुना, आज तुझ्या समोर हे युद्धाचं कर्म उभा टाकलेलं आहे आणि ते योग्य असं कर्म आहे, कारण तो क्षत्रिय आहे. त्याच्यामुळं हे आलेलं जे कर्म आहे ते कर्म करत करत तू पुढे जा, तू थांबू नको. अशा पद्धतीचा उपदेश भगवंत त्या ठिकाणी करतात. भगवंताला सांगत असताना त्या माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सुंदर पद्धतीने वर्णन करतात की बाबा अर्जुना, तो कर्मेंद्रिय कर्मी रहाटता तरी न नियमी तरी तेथेच उर्मी झाकोळेना. कर्मेंद्रिय कर्म करत असले तरी त्यांना तो आवरत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकारांनी तो लिप्त होत नाही. कर्म करत असताना जे काही विकार निर्माण होतात त्या विकारामध्ये लिप्त होत नाही. कोण? जो या आपल्या कर्म मनातनं इंद्रियाचं नियमन करून कर्म करत असतो तो. आणि म्हणून तू अशा पद्धतीनं तुझं मन, तुझ्या मनानं जे काही तुझे इंद्रिय आहेत त्या सगळ्या इंद्रियाला इंद्रियांचं नियमन कर आणि कसल्याही प्रकारची आसक्ती मनात न धरता या कर्मेंद्रियानं कर्मयोगाला आरंभ कर, तुझा जय निश्चित आहे. अशा प्रकारचा उपदेश भगवंत अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.